नांदुरा निवडणुकीत बदलते समीकरण, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार भाग्यश्री झांबरे यांची माघार, 41 नगरसेवक उमेदवारांचे अर्ज मागे. नांदूर नगरपरिषद निवडणूक 2025 मध्ये आज मोठी राजकीय घडामोड घडली. नगराध्यक्ष पदाकरिता वैधपणे नामनिर्दिष्ट झालेल्या भाग्यश्री रामभाऊ झांबरे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला, ज्यामुळे स्थानिक राजकारणात नवे वळण आले आहे. त्यांच्या माघारीनंतर नगराध्यक्ष पदाकरिता आता एकूण 11 उमेदवार रिंगणात उरले आहेत. दरम्यान, नगरसेवक पदाकरिता दिनांक 21 नोव्हेंबर रोजी 41 उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. अंतिम दिवशी झालेल्या या मोठ्या माघारीमुळे अनेक प्रभागांमधील निवडणूक समीकरणांमध्ये लक्षणीय बदल झाला आहे. 41 उमेदवारांची माघार झाल्यानंतर नगरसेवक पदाकरिता एकूण 133 उमेदवार रिंगणात उरले आहेत. अंतिम उमेदवारी यादी जाहीर झाल्यानंतर प्रचारयुद्ध आणखी तीव्र होणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे.